नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवालय हाईट्स याबद्दल तुम्हाला काही माहिती देणार आहोत. आणि आमचं चॅनल हाऊस फ्लॅट प्लॉट तसेच आमचे राऊत बिल्डर्स या ग्रुपमध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत इथे आपल्याकडे जी स्कीम आहे 1 bhk आणि 2 bhk, त्या संदर्भात आम्ही तुम्हाला काही माहिती देणार आहोत. आम्ही तुम्हाला लाईव्ह जे आता आमचं काम चालू आहे त्याबद्दल आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर अशा प्रकारे आमच्याकडे 1 bhk आणि 2 bhk हे 0% म्हणजे 0% व्याजदराने असे मिळणारे फ्लॅट ते आज आम्ही तुम्हाला इथे दाखवणार आहोत. तर आज आपण हे बघूया. आता थोडक्यात तुम्हाला जे शिवालय हाईट्स याबद्दल काही माहिती द्यायची आहे तर अगोदर तुम्हाला कनेक्टिव्हिटी आम्ही तुम्हाला सांगू शकतो, तर जेणेकरून आपल्याला इथनं काही काही जवळपास आहे ते आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, तुम्हाला कनेक्टिव्हिटीबद्दल जर सांगायचं असेल तर तुम्हाला कनेक्टिव्हिटीबद्दल आम्ही सांगतोय का या आपल्या साईटपासनं लोकेशनबद्दल कुठले कुठले लोकेशन जवळ आहे. मांजरी रेल्वे स्टेशन हे अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. गोपाळपट्टी बस स्टॉप हा 100 मीटर अंतरावर आहे. हडपसर हे 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि मगरपट्टा हे 3 किलोमीटर अंतरावर आहे. अमेनोरा मॉल हेही 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि खराडी युवान IT park हे सध्या इथनं 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर असं हे आपलं जे प्रोजेक्ट आहे शिवालय हाईट्स म्हणून ह्याला आपण नाव दिलेलं आहे. तर भरपूर असं सुंदर आणि चांगलं बांधकाम झालेलं असा हा प्रोजेक्ट आमचा इथे आज रेडी झालेला आहे. सध्या आता 75 ते 80% काम आपलं फायनल झालं आहे. फक्त राहिलेले 25% काम जे आम्ही डिसेंबरपर्यंत कंप्लीट करणार आहोत आणि डिसेंबरपर्यंत किंवा जानेवारीच्या पहिल्या तारखेपासून आम्ही तुम्हाला पोझिशन देणार आहोत. तर या पद्धतीने आज आम्ही तुम्हाला फ्लॅट जो दाखवतोय ते तुम्ही बघून घ्या. तर ही जी आपली बिल्डिंगचा जो लेआउट आहे या पद्धतीने आपली बिल्डिंग झालेली आहे. आता आपण तसंच बघत आहोत तर हा आपला पार्किंगचा एरिया आहे, जेणेकरून आपल्याला खाली पार्किंग दिलेली आहे. आता पार्किंग बद्दल जर बोलायला आपण गेलो तर प्रत्येकी 2 BHK ला एक 4 व्हीलर पार्किंग आणि त्याबद्दल 2 टू व्हीलर पार्किंग असे देण्यात आलेले आहे. आणि जर 1 BHK बद्दल जर आपण बघत आहोत तर प्रत्येकी 1 BHK ला आपल्याला 2 टू व्हीलर अशा पार्किंग देण्यात आले आहे. तर असे 12 2 BHK आहे, जेणेकरून प्रत्येक फ्लोअरवरती 2 2 BHK आणि 5 1 BHK अशा पद्धतीचे मोठे फ्लॅट, लाल विटामधला झालेला हा बांधकाम, भारी भक्कम बिल्डिंग या पद्धतीने आपला चांगला आणि सुंदर असा काम आपला झालेला आहे. तर आता आपण फ्लॅट बद्दल जर तुम्हाला सांगायला गेलो तर हा आपला फ्लॅटचा पूर्ण लेआउट आहे. त्यामध्ये हा आपला एक्सेस रोड दाखवलेला आहे. बाजूला एक पार्किंगच्याच बाजूला खाली एक छोटंसं टेम्पल, एक छोटं मंदिर असं दिलेलं आहे. फ्रंट साईडला आपले हे दोन 2 bhk आहे, जेणेकरून दोन्ही 2 bhk ला दोन बाल्कनी आहेत. 1000 स्क्वेअर फीट सेलेबल असलेला हा आपला 2 bhk आहे, जेणेकरून मोठा 2 bhk आहे. त्यामध्ये पार्किंग वगैरे आपल्याला देण्यात आलेली आहे. 2 bhk ला फोर व्हीलर पार्किंग आणि दोन टू व्हीलर पार्किंग असे देण्यात आलेले आहे. तसंच जर आपण पुढे बघायला गेलो, 1 bhk बद्दल जर माहिती द्यायची असली आपल्याला तर 675 स्क्वेअर फीटाचे असे आपले दोन 1 bhk आपण इथे काढलेले आहेत आणि त्याच्यामध्येच 650 स्क्वेअर फीटाचा चांगला असा 1 bhk आपण काढून दिलेला आहे. तसंच जर आपण बघायला गेलो तर 1 bhk मध्ये दोन 700 स्क्वेअर फीटाचे सुद्धा आपल्याकडे फ्लॅट आहे, जेणेकरून त्याला दोन बाल्कनी अशी दिली आहे. तर आता प्रत्येकी फ्लोअरवरती आपल्याकडे 7 असे फ्लॅट उपलब्ध आहेत, जेणेकरून प्रत्येक फ्लोअरवरती 7 फ्लॅट असल्यास दोन 2 bhk आणि 5 1 bhk अशी स्कीम आपण काढलेली आहे. तर प्रत्यक्षात आम्ही तुम्हाला तिथे जाऊन तुम्हाला व्हिजिट वगैरेही आपण तुम्हाला करून देऊ का बाबा आमचं काम कसं झालं आहे, पार्किंग एरिया किती मोठा आहे आणि त्यामध्ये आपल्याला फ्लॅटची साईज काय आहे, बाल्कनी वगैरे कशी आहे, काय आहे, ते आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात तिथे जाऊन तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो, आता आपण जे तुम्हाला दाखवलंय शिवालय हाईट्स बद्दल आपण तुम्हाला माहिती देत आहोत. आता याचबद्दल एक छोटीशी अजून एक तुम्हाला माहिती द्यायची अशी आहे का हा तर प्रोजेक्ट आपला कंप्लीट होतोय आणि यामध्ये काही क्षुल्लक फ्लॅट बाकी आहे. तर त्याचप्रमाणे मांजरी गावठाणामध्ये गंगा विलेज म्हणून असा आमचा एक नवीन प्रोजेक्ट चालू होणार आहे, जेणेकरून त्याची आम्ही बुकिंग सुद्धा चालू केलेली आहे. तर तिथेही चांगला 5 ते 5.5 गुंठ्यामध्ये 6 मजली इमारत, आता तो मोठा गंगा विलेजचा आपला प्रोजेक्ट चालू होतोय. तर त्यासाठी बुकिंग आमची चालू आहे. ज्यांना पुन्हा बुकिंग वगैरे करायची असेल तर त्यांनी प्रत्यक्षात भेटून किंवा आम्हाला कॉल करून ती साईट पाहावी आणि ते पुढे बुकिंगचा प्रोसेस करावा. तर मित्रांनो, आता आपण साईटवरती आलो आहे. साईट व्हिजिटसाठी आता मी तुम्हाला साईट दाखवणार आहे. त्याबद्दल अगोदर तुम्हाला हा बाहेरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवू इच्छितो. म्हणजे जसं करून आपल्या इथे पोद्दार स्कूल आणि ऑर्चिड स्कूल अशा मोठ्या शाळा आहेत. या लगतच तुम्हाला ह्याला कनेक्टिव्हिटी मांजरी, हडपसर, महादेवनगर अशा चांगल्या कनेक्टिव्हिटी इथनं फार जवळपासच आहे. आणि त्यानुसार आता ही जी आपली बिल्डिंग आहे 6 गुंठ्यामध्ये शिवालय हाईट्स अशी ही बिल्डिंग आहे, जेणेकरून 80% ह्याचं काम आता सध्या झालेलं आहे, 20-1% ह्याचं काम फक्त राहिलेलं आहे. डिसेंबरपर्यंत आम्ही तुम्हाला पोझिशन देणार आहोत. तर मित्रांनो, आता ही बिल्डिंग आपली पूर्ण पाहावी. तर आता मी तुम्हाला पार्किंग एरियामध्ये नेऊन चाललो आहे. तर तुम्ही आपला हा पार्किंग एरिया बघावा.
मित्रांनो, हा आता आपला पार्किंग एरिया आहे. खालचा पार्किंग आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि त्या पार्किंगमध्ये सध्या आता 6 गुंठ्याचा हा असा मोठा पार्किंग आहे, जेणेकरून पार्किंगमध्ये 2 बोरवेल अशी दिलेली आहे. पाण्याची वगैरे उत्तम सोय आहे. पाणी वगैरे 24 तास आपल्याला इथे मिळणार आहे. आता या ज्या पार्किंगमध्ये आपण 2 bhk वाल्यांना एक 4 व्हीलर पार्किंग आणि 2 2 व्हीलर पार्किंग असे त्यांचे नाव नंबर टाकून दिलं जाईल आणि प्रत्येकी 1 bhk वाल्यांना 2 टू व्हीलर पार्किंग त्यांचे नंबर वगैरे टाकून आपल्याला दिले जातील. तर या पद्धतीने आपला असा भरपूर मोठा पार्किंग एरिया आहे, जेणेकरून लहान मुलांना इथे खेळता येईल. मित्रांनो, आता आपण हा ग्राउंड फ्लोअरला सध्या आता पार्किंगच्या बाजूलाच आपला हा लिफ्टचा प्रोव्हिजन असा दिलेला आहे. तिथनं तुम्हाला ग्राउंड फ्लोअर पासून जे लिफ्टची सोय आहे ते 6व्या मजल्यापर्यंत लिफ्ट आपली राहणार आहे. त्याचप्रमाणे आता आपण फर्स्ट फ्लोअरला चाललो आहे. फर्स्ट फ्लोअरला जाऊन आपण प्रत्यक्षात तो फ्लॅट आपण बघणार आहात. तर म्हणजे फ्लॅटची साईज वगैरे कशी आहे, प्रत्येक फ्लॅटबद्दल मी तुम्हाला माहिती देईन आणि फ्लॅटची साईज वगैरे, फ्लॅट कसा आहे, किती मोठा आहे, त्याबद्दल आम्ही तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो, आपण इथे फर्स्ट फ्लोअरवरती आलोय. फर्स्ट फ्लोअरला आपला जिन्याच्या समोरच हा आपला लिफ्टचा पर्पज दिलाय, लिफ्टचा भाग इथे आहे. आणि आता आपण फ्लॅटमध्ये एंटर करत आहोत, जेणेकरून 2 2 bhk हे असे रोड फेसिंगला 2 आपले 2 bhk दिलेले आहेत. त्याच्याच बाजूला दोन्ही साईडला 700 स्क्वेअर फीटाचे असे 2 बाल्कनीवाले 1 bhk असे फ्लॅट आपण इथे दिले आहेत. आणि तसंच मागच्या साईडला बॅक साईडला इथे नर्सरी साईड आहे, जेणेकरून बॅक साईडला 675 स्क्वेअर फीटाचे सेलेबल एरिया असलेला असा मोठा 1 bhk फ्लॅट आहे. तसंच एक सेंटर फ्लॅट जर तुम्ही बघायला गेला इथे तर 650 स्क्वेअर फीटाचा सेलेबल एरिया असलेला हा 1 bhk फ्लॅट आता आपल्याकडे अवेलेबल आहे. तर यामध्ये मित्रांनो काही क्षुल्लक फ्लॅटच आता आपल्याकडे फक्त अवेलेबल राहिलेले आहेत. तर आपण हे फ्लॅट बघून, हा व्हिडिओ बघून त्वरित तुम्ही बुकिंगचा प्रयत्न करावा, बुकिंग घ्यावी आणि आपला स्वतःचा फ्लॅट व्हावा अशी आमची इच्छा आहे. तर आता आपण मित्रांनो बघतोय इथे 650 स्क्वेअर फीटाचा फ्लॅट. तर जेणेकरून हा हॉलचा भाग आहे. हॉल लगतच आपल्याला मोठी अशी बाल्कनी दिलेली आहे. या बाल्कनीमध्ये एक चांगला मोठा बेड बसू शकतो. चांगला आपण चेअर वगैरे टाकून चांगल्या पद्धतीने आपण इथे बसू शकतो. तसंच इथे टॉयलेट बाथरूम सेपरेट दिले गेले.
त्या पद्धतीने या 600 स्क्वेअर फीटाला एल टाईप असा किचन दिलेला आहे. प्रत्येकी पोटमाळे प्रॉपर देण्यात आलेले आहे. तसंच आपण जर बेडरूममध्ये एंट्री केली तर बेडरूममध्ये सुद्धा चांगला मोठा बेडरूम आहे. व्हेंटिलेशनचा भार भरपूर चांगला आहे. पोटमाळे वगैरे प्रॉपर देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण हा 650 स्क्वेअर फीटाचा फ्लॅट बघितलाय. तसंच आपण आता 675 स्क्वेअर फीटाचा फ्लॅट बघू, जेणेकरून तुम्हाला अजून आयडिया येईल चांगली. तर आता मित्रांनो, आपण 675 स्क्वेअर फीटचा फ्लॅट बघायला आलोय. 675 स्क्वेअर फीट या फ्लॅटमध्ये आता आपण एंटर करत आहोत. हा आपला मोठा असा हॉल देण्यात आलेला आहे. हॉल लगतच आपल्याला मोठी अशी बाल्कनी दिली आहे. आणि जर तुम्ही बाहेरच्या बाजूला बघायला गेलं तर बाहेरच्या फेसिंगला हा पूर्ण नर्सरी एरिया दिसतोय आपल्याला गॅलरीमधनं. तसंच मित्रांनो, जर आपण पुढे आलो तर प्रत्येकी 1 BHK मध्ये आपण टॉयलेट बाथरूम असे सेपरेटच दिले आहेत, जेणेकरून टॉयलेट बाथरूम हा सेपरेट असल्यामुळे कोण एंगेज राहू शकत नाही. तसंच आपलं हा किचन देण्यात आलेला आहे. इथे किचनला प्रॉपर पोटमाळे वगैरे सगळे काय आहे. आता हा आपला तसंच बेडरूम देण्यात आलेला आहे. बेडरूमला हे पोटमाळे वगैरे सगळे काय आहे. आता मित्रांनो, हे सगळं काम आपलं साधारणतः 80% हे आपलं काम पूर्णपणे झालेलं आहे. तर आता फक्त 20% कामाशी आपला हे शिल्लक राहिलेलं आहे. तर डिसेंबर पर्यंत आपण हा तुम्हाला पोझिशन देण्याचा प्रयत्न करतोय आणि डिसेंबरला आम्ही पोझिशन तुम्हाला देऊ. त्या पद्धतीने आमची कामाची स्पीड वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, असे 675 स्क्वेअर फीटाचे दोन फ्लॅट आहे, जेणेकरून एक बाजूला तसाच तो फ्लॅट दिला आहे. हा सुद्धा 675 स्क्वेअर फीटाचा फ्लॅट आहे. हॉलच्या लगतच बाल्कनी. तसेच मित्रांनो, जर पाहायला गेलो तर बेडरूम ही चांगला सुंदर व्हेंटिलेट बेडरूम असा आहे. त्याच बाजूला किचन वगैरे देण्यात आलेलं आहे. आता आपण मित्रांनो पाहणार आहोत 700 स्क्वेअर फीटाचा सेलेबल एरिया असलेला 1 BHK फ्लॅट. त्याच पद्धतीने हा 700 स्क्वेअर फीट असलेल्या फ्लॅटमध्ये आता आपण एंटर करत आहोत, जेणेकरून मोठा असा हॉल. हॉलच्या जरा आपण बाहेर आलो तर हॉलच्याच बाजूला एक मोठी अशी स्क्वेअर बाल्कनी दिलेली आहे. तसंच आपण त्या 700 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये जर पाहत आहोत तर किचन त्याच्या बाजूला दिला आहे. चांगला व्हेंटिलेट असलेला असा हा फ्लॅट आहे. तर मित्रांनो, जर आपण थोडं जरा हॉलमधनं आपण एंटर करत असल्यास तर टॉयलेट बाथरूम आपल्याला इथे दिसणार आहे. ते सेपरेट सेपरेट टॉयलेट बाथरूम देण्यात आलेले आहेत. प्रत्येकी फ्लॅटच्या बाहेरच्या बाजूला हात धुण्यासाठी वॉश बेसिनचा एरिया असा दिलाय. आणि हा आपला तसाच मोठा असा बेडरूम, त्याला अटॅच बाल्कनी, या पद्धतीने हा फ्लॅट आपला 700 स्क्वेअर फीटाचा हा इथे कंप्लीट होतोय. पोटमाळे वगैरे प्रॉपर दिलेले आहेत. तर मित्रांनो, असा 700 स्क्वेअर फीटाचा 2 BHKच्या बाजूला असलेला आता हे दोन फ्लॅट आपल्याकडे इथे आपण तुम्हाला दाखवतोय. आता मित्रांनो, तसंच आता आपण 2 BHK मध्ये एंटर करत आहोत. तर 1000 स्क्वेअर फीट असलेला आपल्याकडे हा 2 BHK flat, जेणेकरून 1000 स्क्वेअर फीट याचा सेलेबल एरिया आहे. तर आता आपण तुम्हाला 2 BHKचा 1000 स्क्वेअर फीट सेलेबल एरिया असलेला हा फ्लॅट तुम्हाला दाखवतोय. तर ह्यामध्ये भरपूर चांगला असा मोठा हॉल देण्यात आलेला आहे. हॉलच्याच बाजूला चांगली मोठी अशी बाल्कनी आहे. 2 BHK ला सुद्धा मित्रांनो दोन बाल्कनी अशी देण्यात आलेली आहे. आणि हा असा भरपूर मोठा किचन जो आपण 2 BHK ला दिलेला आहे. त्याचमध्ये किचनच्या बाजूला टॉयलेट बाथरूम असा हा सेपरेट आहे. यामध्ये आपल्याला दोन टॉयलेट बाथरूम देण्यात येत आहे 2 BHK मध्ये, जेणेकरून एक इंडियन टॉयलेट बाथरूम आहे, एक वेस्टर्न टॉयलेट आहे. तर मित्रांनो, आता आपण हा बेडरूम मध्ये एंट्री झाली आपली. तर बेडरूमचा भाग बघितला तर बेडरूमला सुद्धा एक अटॅच बाल्कनी दिलेली आहे. बेडरूम सुद्धा हा चांगला मोठा बेडरूम आहे. बाहेरच्या बाजूने जर आपण बघायला गेलो तर बाहेरचं वातावरण हे नॅचरल आपल्याला चांगला दृश्य दिसतोय इथनं.
आणि मित्रांनो, तसंच हा आपला 2 bhk भरपूर मोठा असा फ्लॅट. त्यामध्ये मास्टर बेडरूममध्ये आता आपण एंट्री केली आहे. तर मास्टर बेडरूममध्ये आज अजून एक टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. मास्टर बेडरूम ही भरपूर मोठा आहे. प्रत्येकी फ्लॅटचा लेआउट हे सुद्धा आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. फ्लॅट नंबरनुसार तुम्ही प्रत्येक फ्लॅटची साईज वगैरे चांगल्या प्रमाणे बघू शकता. तर मित्रांनो, आता आपली साईट व्हिजिट ही कंप्लीट झाली आहे. साईट वगैरे आता आपण इथे बघून आलो. तर आता फ्लॅटची जी प्रॉपर साईज वगैरे आहे, आम्ही लेआउट वगैरे तुम्हाला शेअर करू. त्यामध्ये लेआउटमध्ये तुम्ही बघू शकता कोणता फ्लॅट किती स्क्वेअर फीटाचा आहे, कसा आहे, गॅलरी कुठे आहे, हॉलची साईज काय आहे, बेडरूमची साईज काय आहे, किचनची साईज काय आहे, प्रत्येक साईज तुम्ही बघू शकता आणि तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तो फ्लॅट घेऊ शकता. आता हा जो फ्लॅट आम्ही तुम्हाला देणार आहोत मित्रांनो, हा 0% व्याज दराचा आपल्याकडे फ्लॅट आलेला आहे. ठीक आहे. तर ही जी स्कीम आहे तर अति सुंदर आणि चांगली अशी स्कीम आपण दिली आहे, जेणेकरून आज आपण भाड्याच्या घरामध्ये राहतो तर आज आपण काही डाऊन पेमेंट देऊन आपण स्वतःच्या घरामध्ये राहू, म्हणजे जेणेकरून आपल्या स्वतःचा हक्काचं घर होतो. तर या गोष्टीवर आपणही चांगल्या प्रकारे आम्ही कष्टाने काम करतो, जेणेकरून जे चांगली लोक आहेत त्यांना घरं भेटावी, स्वतःच्या घरामध्ये राहावी. तर अशा प्रकारे हा शून्य व्याज दराचा फ्लॅट असलेला घर आम्ही तुम्हाला देणार आहोत. घेणाऱ्या माणसांनी, घेणाऱ्या कस्टमरनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावा, आम्हाला कॉल करावा, आमचा फॉलोअप घ्यावा. असेच आमचे प्रत्येक व्हिडिओ बघावे, जेणेकरून तुम्हाला स्वतःचा मालकी हक्काचा घर भेटेल अशी आमचीही इच्छा आहे आणि प्रत्येक माणूस आपल्या घरामध्ये सुखरूप राहावं असं आम्हालाही वाटतं. तर मित्रांनो, आता आपला जो पुढचा जो प्रोजेक्ट जो चालू होणार आहे गंगा विलेज, तर त्याबद्दलही सुद्धा मी तुम्हाला माहिती दिली आहे. तर ती माहिती थोडक्यात अशी आहे का तो आता प्रोजेक्ट चालू व्हायला आपल्याला एक 2 ते 4 महिने अजून टाईम आहे. तर आता आम्ही त्याची सुद्धा बुकिंग चालू केली आहे. तिथे जर आपण बघायला गेलो तर 2 BHKचे 1200 स्क्वेअर फीट सेलेबल एरिया असलेला तसा मोठा आम्ही फ्लॅट तिथे लॉन्च करणार आहोत आणि 700 ते 750 स्क्वेअर फीटाचे आम्ही तिथे 1 BHK flat तसा मोठा असा लॉन्च करणार आहोत. चांगल्या किमतीमध्ये आहे, त्यालाही व्याज वगैरे काही नाही आहे. 0% व्याज दराचा असा फ्लॅट तोही आम्ही लवकरच लॉन्च करत आहोत. तर मित्रांनो, असेही तुम्ही आमच्या मनापासून व्हिडिओ पाहतात, आम्हाला वारंवार फोन करतात, आम्हाला कळवतात का काही आम्ही दररोज असे व्हिडिओ टाकतो का आमच्याही लक्षात राहत नाही का आम्ही व्हिडिओ कुठला टाकला होता, कुठली प्रॉपर्टी आहे. त्याच पद्धतीने प्रेमाने तुम्ही आम्हाला सांगून आम्हाला सांगतात का साहेब हा व्हिडिओ आम्ही तुमचा बघितला, हा फ्लॅट अवेलेबल आहे का. तसल्या गोष्टी आम्हाला भरपूर आवडतात, आम्हालाही अत्यंत आनंद होतो, आम्हालाही उत्सुक वाटते का बाबा पुढच्या प्रोजेक्टचा आम्ही व्हिडिओ बनवू आणि आमच्या कस्टमरला आपण तो प्रोव्हाइड करू.
तो चॅनलवरती शेअर करू. बिल्डरांचेही चांगले फ्लॅट आम्ही सेल करून देऊ. बिल्डरांचाही आम्ही सेल सोलिंग पूर्ण आम्हीच बघतो. तर त्यामध्ये हे राऊत बिल्डर म्हणून जे आपले बिल्डर आहेत, त्यांचा जो आपण फ्लॅटचा सोल सेलिंग आम्ही जो बघतो, तर असं आम्हालाही वाटतं का असे चांगले सुंदर फ्लॅट रावसाहेबांनी ते काढलेले आहेत, तर जे 0% व्याजदराचे आहेत, तर त्यामध्ये लोकही इच्छुक असतात. तर तसा फ्लॅट आम्ही तुम्हालाही द्यायला इच्छुक आहे. तर मित्रांनो, एवढंच सांगणार आहे का व्हिडिओ वगैरे बघा, फ्लॅट आवडला, लेआउट आवडला, पेमेंटची कंडिशन आवडली तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही तुम्हाला पुढच्या प्रोसेसला फ्लॅट घ्यायसाठी तुम्हाला पूर्ण मदत करू. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काही जे आलेले असेल तर त्याबद्दल मी माहिती तुम्हाला देईन. तर मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.